मित्रांनो, गुलटेकडी मार्केटला आजचे टोमॅटोचे रेट बघा. कसला बी गोळा माल घ्या 16. गोळा माल घेतला तरी 16 रुपये रेट आहे. एवढी थप्पे शिल्लक आहे टोमॅटोची. म्हणजे मार्केटमध्ये सगळीकडे टोमॅटोच आहे. फक्त आता लसणाने रेट घेतला आहे भरपूर. हे 260 रुपये किलो, ते 280 रुपये किलो. वरडून टोमॅटो अगदी विकतात आहे सगळेजण 16 रुपये किलो. भारी माल आहे एकदम. पण काय मार्केटची परिस्थिती अशी की पाऊसच उघडा नाही. आता वाजले 9 वाजून 19 मिनटं सकाळच्या, पण मार्केटमध्ये काय गिरायक व्हाय नाही. मार्केटमध्ये फक्त पाऊस आणि चिकचिक चालू आहे. सगळं चिखलाचं वातावरण झालं आहे, असं चिकुल आहे. पाऊल टाकू वाटा नाही या चिखलामध्ये. भेंड्या 10 रुपये, दुधी 100 रुपये, भेंड्या 10 रुपये. आपण त्यांच्या जवळ जाऊन मुलाखत घेऊ, काय काय कसं कसं विकतात ते. हो, कसं आहे दुधी?
काकडे 10 रुपये इकडे. चला बाहेर.
काकडे 10 रुपये विकतात.
चला चला.
भेंडी 100ला बॅग.
चला भेंड्या 10 रुपये इकडे, भेंड्या 10 रुपये इकडे, भेंड्या 10 रुपये.
बघा हे माल कसा आहे बघा टोमॅटो मित्रांनो. अगदी सुंदर माल, अगदी गोळा माल 16 रुपये विकतात आहेत.
चला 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 इकडे 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये.
पण हे पावसाचं वातावरण झाल्यामुळे गिरायकच कुठे दिसत नाही.
माल इकडे, भारे माल इकडे 16 रुपये.
इथं विकणाऱ्यांचीच गर्दी, हमालांची गर्दी फक्त.
घ्या 16 इकडे.
काही असे थप्प्याने चाललेलं आहे.
चला तुम्हाला 16 रुपये इकडे, 16 रुपये इकडे.
अ गवार काय रेट आहे?
इकडे, झाडा लक्ष ठेवा.
बाया शेठ, गवारीचा रेट सांगा आमच्या युट्यूबरांना. हा.
चला इकडे गवार 20 रुपये इकडे, गवार 20 रुपये इकडे, दूध इकडे 100.
गवार तर मित्रांनो 20 रुपये किलो मार्केटमध्ये, तोडायला 30 रुपये खर्च आहे. कसं शेतकऱ्यांनी शेती करायची? असं इतकंच हाल चालल्यात मार्केटचं की काय विकायचं आणि कुणाला विकायचं काय समजा नाही त्यांना.
रुपये इकडे, 100 रुपये दोडका.
मग असं डिगची डिग. हे तर परवाचा माल पलीकडे बापराचा शिल्लक आहे परवा दिवशीचा. आपला टोमॅटो राहिला होता परवा दिवशी शिल्लक, ते जवळजवळ 22 कॅरेट टोमॅटो शिल्लक होता, तसाच आहे तिथं अजून टोमॅटो. फोन आल्यामुळे मध्ये डिस्कनेक्ट झाला होता आपला व्हिडिओ. हे अशा प्रकारे बघा मार्केटचं <clears throat> अगदीच बिकट अवस्था झाली मार्केटमध्ये.
सकाळचे आता एक 9:15 वाजलेत, आत्ता कुठंतरी गिराईक चालू झालेलं आहे. नाहीतर रात्रभर जो पावसाने आगमन केलं होतं, म्हणजे जो चालू होता रिप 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 रिप, ती काय बंदच नव्हता. आणि अजूनही पूर्णपणे पावसाचं वातावरण निवळलेलं नाही, चालूच आहे पाऊस थोडा थोडा थोडा. त्यामुळं गिरायकांचे बी हाल चालले जाते चिखलामुळं, सगळं राडा पावसाचा. मार्केटमध्ये मालाचे तर भरपूरच नुकसान झालेलं आहे. असू द्या, तुम्हाला अजून कशाचं रेट वगैरे पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी.